गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ATPADI तालुक्यातील पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात सातत्याने उल्लेखनीय कार्य करणारे दैनिक केसरीचे आटपाडी तालुका प्रतिनिधी सदाशिव तुकाराम पुकळे यांना कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलाय. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून नाशिक येथे झालेल्या दिमाखदार समारंभात त्यांना हा सन्मान देण्यात आलाय. हा पुरस्कार नीती आयोग, भारत सरकार मान्यताप्राप्त बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था संघ यांच्यातर्फे प्रदान करण्यात आला असून पत्रकारिता क्षेत्रातील एक अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा पुरस्कार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन कलाकुंज, मणियार टॉवर, रविवार पेठ, नाशिक येथे करण्यात आलं होतं. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांच्या हस्ते सदाशिव पुकळे यांना सन्मानपत्र देण्यात आले. पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक भान जपत ग्रामीण भागातील प्रश्नांना वाचा फोडणारे पुकळे हे नवोदित पत्रकारांसाठी प्रेरणास्थान आहेत, असे गौरवोद्गार यावेळी प्रमुख पाहुण्यांनी काढले. पुकळे यांनी आपल्या वक्तव्यात सांगितले की, हा पुरस्कार म्हणजे माझ्या कार्याला मिळालेला बहुमान असून यामुळे समाजासाठी आणखीन जबाबदारीने काम करण्याची प्रेरणा मला मिळाली आहे.